नमस्कार, आपण आलेलो आहे गोपाळपूर रोडला कुंकू कारखाना भक्तनिवासचा व्हिडिओ करायला. याआधी पण आपण ह्या भक्तनिवासचा व्हिडिओ केलेला होता, पण त्यावेळेला भक्तनिवास लहान होते, दोन मजलीच होते. आता ते सहा मजली झालेले आहे आणि त्या भक्तनिवासचा आपण व्हिडिओ करणार आहोत. खूप छान मोठे आणि क पॉश झालेले आहे, भक्तांसाठी हे तयार आहे. तर चला पाहूया आपण कुंकू कारखाना भक्तनिवास. हे पहा, हा गोपाळपूर रोड आहे आणि ह्या बाजूने गेलं की सरळ विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल मंदिरापासून प्रदक्षिणा रोडने तुम्ही आलात किंवा गजानन महाराजावरून जरी आलात तरी ह्या बाजूने येताना इथे पहिलंच हे भक्तनिवास आहे. कालच आपण कुंकू कारखानाचा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि त्याच्या शेजारीच हे कुंकू कारखाना भक्तनिवास आहे. सागर विठ्ठलराव सुगंधी यांचं हे भक्तनिवास आहे आणि पूर्ण सहा मजली उंच बिल्डिंग आहे. बघा, खूप छान आहे. आपण आतून जाऊन आता हे भक्तनिवास पाहूया. गोपाळपूरला जातानाच हे भक्तनिवास लागतं. हे बघा, सुरुवातीलाच कुंकू आणि बुक्का, अष्टगंध वगैरे हे सगळं इथे पण मिळतं व्यवस्थेमध्ये. चंदन, अगरबत्ती, विविध प्रकारचे कुंकू, अष्टगंध, हळद आणि कुंकू असं सगळं काही मिळतं इथे पण. आणि भक्तनिवासही आहे, तर आपण ते बघणार आहोत. आषाढी वारीसाठी सगळं तयारी झालेली आहे. आणि जर का तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी इथे येणार असलात तर तुम्हाला स्वयंपाकासाठी सुद्धा इथे जागा मिळते. आपण आता वरती जाऊन रूम्स आणि भक्तनिवास पूर्ण पाहणार आहोत. आपण आतमध्ये दुकान बघितलं कुंकू बुक्क्याचं. आता ह्या बाजूने आत यायला तुम्हाला रोड आहे आणि आत आल्यानंतर इथे भक्तनिवास आहे. या बाजूने एंट्री आहे भक्तनिवासला. समोरच्या बाजूने दुकान आहे आणि पाठीमागे भक्तनिवास आहे. तर चला आपण पाहूया भक्तनिवास. इथून वरती जिना आहे, जिन्याने पण तुम्ही जाऊ शकता आणि ज्येष्ठ नागरिकांची सोय म्हणून लिफ्ट सुद्धा आहे. हे बघा, लिफ्ट चांगली छान आहे.
परत हे करू का?
नाही राहू दे. लिफ्टने आपण वर चाललोय. हे कॅरिडॉर आहे. आपण चौथ्या मजल्यावर आलेलो आहे आणि हे बघा, संपूर्ण खूप सुंदर परिसर दिसतो आहे. हे बघा, इकडून वळून सरळ गेलं तर गजानन महाराज मंदिराकडे जातं आणि ह्या बाजूला ज्या गाड्या जाताना दिसत आहेत तुम्हाला आतमध्ये झाडाच्या पाठीमागे, तिकडून विठ्ठल मंदिराकडे जाता येतं. विठ्ठल मंदिर पण जवळ आहे. हे बघा, दर्शनबारीची बिल्डिंग आपल्याला इथून दिसती आहे. इतकं विठ्ठल मंदिर जवळ आहे. आणि ह्या बाजूला चंद्रभागा नदी आहे. बघा, तुम्हाला पाणी दिसत असेल. सध्या नदीला भरपूर पाणी आहे, सगळे घाट बुडालेले आहेत. तर ती चंद्रभागा नदी समोरच आहे. हे बघा, हे सगळं पाणी आहे, अतिशय जवळ आहे चंद्रभागा इथून.
आता आपण रूम पाहूयात. टू बेड्सची रूम आहे बघा आणि एक्स्ट्रा गाद्या पण आहेत. वॉश बेसिन, वेस्टर्न टॉयलेट, गरम पाण्याची सोय, शॉवर, चोवीस तास पाणी आहे गरम आणि गार. अतिशय स्वच्छता आणि नीटनेटकं आहे, खूपच स्वच्छता आहे आणि खूप छान आहे. पूर्ण डेकोरेटेड केलेलं आहे. ए सी, पंखा, नवीनच असल्यामुळं अगदी स्वच्छ आहे सगळं, खूप सुंदर आहे आणि मुख्य म्हणजे हवेशीर आहे पूर्ण. ही मोठी रूम आहे, टू बेड्सची रूम आहे. इकडे भरपूर स्पेस आहे आणि इकडून काच आहे, तुम्हाला बाहेरचं सगळं त्याच्यातनं दिसू शकतं बघा, खूप छान आहे.
ग्लास आहे.
समोर मोठं पटांगण आहे विस्तीर्ण आणि जादा गाद्या पण आहेत, आरसा आहे आणि प्रत्येक रूम ए सी आहे. गरम पाण्याची, गार पाण्याची सोय आणि वॉश बेसिन, वेस्टर्न टॉयलेट अतिशय व्यवस्थित आहे आणि भरपूर सोय आहे. खूप छान आणि व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. क्लीन वॉश अगदी मस्त आहे. आता लिफ्टने आपण खाली जाऊ. भक्त निवासच्या साईडलाच पार्किंगची सोय आहे. पार्किंग फ्री आहे आणि खूप मोठं पार्किंग आहे. हे बघा, भरपूर मोठं पार्किंग आहे.
वीस गाड्याचं पार्किंग,
त्यामुळे कितीही वारीची गर्दी असली तुम्हा तरी तुम्हाला पार्किंगचा कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. खूप छान आणि मोठं पार्किंग आहे.
वीस गाड्या बसतात मिनिमम, वीस गाड्या
वीस गाड्या एकूण इथे बसतात.
आत आहेत.
छोटंसं दत्ताचं मंदिर आहे आणि मंदिराच्या भोवती संपूर्ण जागा आहे पार्किंगसाठी. पिंपळाचं झाड आहे, त्यामुळे सावली पण भरपूर आहे. गाड्या सावलीत छान राहतील. एकूण अठरा रूम आहेत आणि सगळ्या ए सी आहेत. खूप स्वच्छता आहे. काही नॉन ए सी पण आहेत. आता आपण भक्तनिवासचे जे ओनर आहेत त्यांच्याशी बोलूयात.
श्री विठ्ठल भक्त निवासचे ओनर बोलतो आहे. माझे अठरा रूम आहे, A C non A C, गरम गार पाणी चोवीस तास अवेलेबल मिळेल तुम्हाला. रिजनेबल रेटमध्ये रूम अवेलेबल मिळून जाईल. पार्किंग गेटच्या आत भेटून जाईल. कधी आला तरी तुमची सोय अवेलेबल होऊन जाईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर असं हे भक्तनिवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर कुंकू कारखाना भक्तनिवासला नक्कीच भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.